विजयनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध कार्यक्रम घेऊन उत्साहात साजरी. विजयनगर म्हैसाळ येथे भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतरत्न विश्वभूषण, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माननीय सोमनाथ साळुंखे, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, आंतरराष्ट्रीय मानवाधिकारी संघटनेचे माननीय वसंत खांडेकर, जिल्हा संघटक नितीन सोनवणे, तालुका महासचिव सागर आठवले, आजी माजी सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, भीमदूत तरुण मंडळाचे अध्यक्ष अरुण कांबळे, उपाध्यक्ष दीपक सकटे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पूजन व अभिवादन करण्यात आले. सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यासाठी ज्या महिलांनी पुढाकार घेऊन उपोषणामध्ये सहभाग घेतला होता, त्या उपोषणकर्त्या महिला अक्काताई बनसोडे, शोभा आठवले, सविता कांबळे, रेखा मगदूम, नकुसा बनसोडे व इतर योगदान दिलेल्या महिलांमध्ये दीक्षा झेंडे, वंदना धनवडे, सुनीता धनवडे या महिलांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले माननीय सोमनाथ साळुंके, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, महावीर तात्या कांबळे, जिल्हा अध्यक्ष, वसंत खांडेकर, आंतरराष्ट्रीय मानवाधिकारी मिरज, नितीन सोनवणे, जिल्हा संघटक यांचा सत्कार गावातील महिला व पुरुष ग्रामस्थ यांच्या हस्ते करण्यात आला. लहान मुले मुली यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्र या विषयावर भाषणाचाही कार्यक्रम झाला. तसेच महिलांनी विविध कार्यक्रम घेऊन जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.